नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये कपाशीमध्ये तिसरी फवारणी कोणती आणि केव्हा करावी याविषयी संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, कपाशीवर तिसरी फवारणी ही कपाशी 50 ते 60 दिवसाची झाल्यावर करायला पाहिजे. यावेळेस कपाशीमध्ये पाते आणि फुले लागायला सुरुवात झालेली असते. त्याचबरोबर मावा, थ्रिप्स, तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव होत असतो. तसेच फुले लागायला सुरुवात झालेली असल्यामुळे बोंडअळी पण त्यामध्ये अंडी घालायला सुरुवात करीत असते. त्यामुळे या फवारणीमध्ये आपल्याला मावा, थ्रिप्स, तुडतुडे यासोबतच बोंडअळीच्या नियंत्रणासाठी देखील कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून भविष्यात बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या कपाशीमध्ये जास्त प्रमाणात होणार नाही. तर मित्रांनो, आता आपण बघूया या फवारणीमध्ये कोणकोणती कीटकनाशक आपण घेऊ शकता. तर मित्रांनो, मावा, थ्रिप्स, तुडतुडे यांच्या नियंत्रणासाठी आपण पनामाचा वापर करू शकता. त्याचबरोबर बोंडअळीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण इमामेक्टिन बेन्झोईट किंवा प्रोपेक्स सुपरचा वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, टॉनिक म्हणून आपण टाटा बहार किंवा fantac plusचा वापर करू शकता. यामुळे कपाशीला जास्त प्रमाणात पाते आणि फुले लागण्यास मदत होईल. तर मित्रांनो, ह्या फवारणीमुळे सध्याच्या अवस्थेतील कपाशीमधील सगळ्या प्रकारच्या किडीचे नियंत्रण होऊन जाईल आणि जास्त प्रमाणात पाते आणि फुले लागण्यासाठी मदत होईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, तसेच तुमच्या मित्रांना पण शेअर करा. आणि जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नेहमी बघायला मिळत राहतील.